नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. आज आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील तुगांव या ठिकाणी. या तुगांव गावामध्ये नेहमीच धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात. तर आज आपण या ठिकाणी पाहतोय, या ठिकाणी जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे आणि गुरु चरित्र पारायण या ठिकाणी चालू आहे. आपण ते कसं आहे ते आपण पाहणार आहोत. पण इथं जे आयोजनकर्ते आहेत, ज्यांनी आयोजन केलेलं आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की दत्त जयंती दिवशी नेमके काय कार्यक्रम आहेत आणि या उत्साहाचं कसं कसं नियोजन केलेलं आहे. सांगा.
सूर्यकांत शेंडगे.
तुम्ही हे दत्त जयंती उत्सव साजरा करताय, तर किती वर्षापासून हे परंपरा चालू आहे आपली?
जवळपास हरी जागर किंवा सप्ताह कार्यक्रमाचा पस्तीस वर्षापूर्वीपासून आमच्या गावामध्ये हा सप्ताह सोहळा साजरा होत आहे. तरी या दत्त जयंतीनिमित्त आम्ही दिनांक वीस बारा दोन हजार तेवीस वार बुधवार ते सव्वीस बारा दोन हजार तेवीस वार मंगळवार या दिवसापर्यंत सात दिवसापर्यंत गुरु चरित्र पारायण या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि त्याचबरोबर शेवटच्या दिवशी काल्याच्या कीर्तनाचा कार्यक्रम हरिभक्त पारायण हरिभक्त पारायण अंबादास महाराज बोर्ड बोरुडे पनवेल मुंबई, सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची या हरिभक्त पारायण सद्गुरू म महाराजांचा या ठिकाणी काल्याचा काल्याच्या कीर्तनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर गावातील सर्व ग्रामस्थांचे या सप्ताह सोहळ्यासाठी अतिशय मोलाचं सहकार्य असतं. सर्वांनी देणगी देऊन परिश्रम करून या ठिकाणी सर्व कार्यक्रम अतिशय उत्साहात आनंदात आमचं गाव पार पाडत आहे, त्याबद्दल अतिशय आनंद वाटतोय.
कधी दत्त जयंतीचा को कोणत्या दिवशी कार्यक्रम आहे?
दत्त जयं जयंतीचा कार्यक्रम सव्वीस बारा दोन हजार तेवीस वार बुध मंगळवार या दिवशी आहे.
आणि त्या दिवशी काल्याचं कीर्तन
कालेचं कीर्तन आहे.
कालेज कीर्तन महाप्रसाद.
हरिभक्त पारायण अंबादास महाराज बोरुडे आळंदी देवाची पनवेल मुंबई यांचं कालेचं कीर्तन आहे.
बरं, इथं आणखीन काही आयोजन करते आहेत ज्यांनी सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. बरं, आणखीन त्या दिवशी काय काय असतं? काल्याचं कीर्तन अजून?
गावात दिंडी होती सकाळी आणि दिंडी होऊन तदनंतर कीर्तन सुरुवात होते आणि कीर्तन सुरू झाल्यानंतर बारा एक वाजेपर्यंत जन्मोत्सवाचा कार्यक्रम होतो कीर्तनामधून आणि त्याच्यानंतर पुन्हा महाप्रसाद गावाच्या वतीने होतो.
परबत फेरी
आणि ह्याच्यासाठी बाहेर गावाहून भजनी मंडळी येतात आणि त्यांचं येण्या जाण्याचंही त्यांचा मानधन जे भाडंही देतो.
इथं भजनी मंडळ येतं म्हणतात का? किती किती गावचे भजनी मंडळ येतात काय?
भजनी गावचे आता ह्या का कार्यक्रमासाठी चार पाच गावची भजनी मंडळी येतात, गाड्या घेऊन येते, ऐकण्यासाठी पण लोक येतात आणि भला चांगल्यापैकी भव्य दिव्य कार्यक्रम होत असतो.
गाड्या घेऊन येतात.
म्हणजे तेवढ्या भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम इथं होतो.
भजनाचा म्हणजे ते कीर्तन चालू असताना टाळकरी म्हणून गायन वादक आणि गाणारे टाळकरी असे त्यासाठी येतात लोक. भजनी मंडळ.
आणि नंतर पुन्हा जागर होतो कीर्तन संपल्यानंतर.
अं, जागर किती वाजता जागर असतो मग नंतर?
अं, कीर्तन संपला की
रोज
म्हणजे
रोज संध्याकाळी
संध्याकाळी.
कीर्तनाचा टाइम काय? कीर्तनाचा टाइम
कीर्तनाचा टाईम दहा ते बारा,
दहा ते बारा.
दुपारी दहा ते बारा.
दहा ते बारा. बाराच्या नंतर पुन्हा जन्मोत्सवाचा का कार्यक्रम होतो दत्त गुरुचा.
हं.
जन्मोत्सव झाला की पुन्हा त्या निमित्तानं महाप्रसाद होतो पुन्हा.
आणि नंतर मग अं, भजन जागर, संध्याकाळी भजन जागर.
नंतर महाप्रसाद झाला की पुन्हा संध्याकाळी भजन हे ते असतं. हां, दररोज संध्याकाळी.
तर या ठिकाणी आपण पाहिलं अं, दत्त जन्मोत्सवाचं कसं नियोजन आहे ते, आणि आपण ते ग्रामीण संस्कृती चॅनलवर लाईव्ह पण दाखवणार आहेत. कीर्तनाचा इथलं जे काय दत्त जयंती अ, सोहळा आहे तो लाईव्ह दाखवणार आहोत, की- कीर्तन लाईव्ह दाखवणार आहोत. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.